आज आपण फॅन्सी असे नवीन डिझाईनचे शॉर्ट मंगळसूत्र कसे बनवायचे ते बघूया. आता त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, नायलॉनचा असा दोरा दोन, त्याच्यानंतर अशी कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई, बारीक साईजचे पिवळे मणी, मीडियम साईजचे काळे मणी, त्याच्यानंतर असं तीन नंबर साईजचे दोन डिझाईनचे गोल्डन मणी, चार नंबर साईजचे चार डिझाईनचे गोल्डन मणी, त्याच्यानंतरून झिरो साईजचे असे आठ गोल्डन मणी लागतील आणि त्याच्यानंतरून दोन नंबर साईजचे सोळा गोल्डन मणी. हे सगळे म्हणजे आर्टिफिशियल मणी आहेत. त्यानंतरून असे वाटी किंवा तुमच्याकडे पेंडन असेल तर पेंडन, स्क्रू, कात्री. तर सगळ्यात आधी आपल्याला हे सिंगल ओवायचं आहे. त्यासाठी असा दोन पदर धागा काढून घ्यायचा. सिंगल काढले तर खूप म्हणजे ते लवकर तुटेल म्हणून असं डबल पदरीच धागा घ्यायचा आणि दोन्ही पदरला मिळून अशी पुढच्या बाजूला कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई लावून घ्यायची अशी. आणि आता पहिले स्क्रू ओवून घ्यायचा असा. स्क्रू ओवताना पहिले एक बारीक मणी ओवून घ्यायचा आणि मग स्क्रू ओवायचा. आणि हे जे काळे आणि पिवळे मणी आहे हे पंचवीस ओवून घ्यायचे, पंचवीस काळे मणी आणि त्याच्यामध्ये मध्ये एक एक पिवळा मणी असं ओवून घ्यायचं मागच्या बाजूला. आणि असं ओवून झाल्यानंतर आता फक्त पिवळे मणी ओवायचे, आठ आठ पिवळे मणी ओवून घ्यायचे. आता पिवळे मणी ओवून झाल्यानंतर ना आता आपण इथे काळे आणि पिवळे मणी ओवायचे, तीन काळे मणी आणि त्याच्यामध्ये मध्ये एक पिवळा मणी ओवायचा. असे तीन काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे आणि एक हा तीन नंबर साईजचा जो गोल्डन मणी घेतला आपण तो ओवायचा. आणि तुमच्याकडे जे एकसारखे मणी असतील सगळे तर तुम्ही तसं पण होऊ शकता. असं एक मी तीन नंबर साईजचा गोल्डन मणी ओवला. आणि आता परत काळे आणि पिवळे मणी ओवायचे, तीन तीन काळे मणी ओवायचे, त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवायचा. आता असं होऊन झाल्यानंतर ना आपण जे दोन नंबर साईजचे गोल्डन मणी घेतले ते चार ओवून घ्यायचे, असे चार गोल्डन मणी. आणि असे ओवल्यावरती काळे आणि पिवळे मणी परत तीन ओवून घ्यायचे, तीन काळे मणी त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी. आता परत चार गोल जे दोन नंबर साईजचे गोल्डन मणी आहेत ते ओवायचे, असे ओवून घ्यायचे. आणि आता दोन काळे पि काळे मणी ओवायचे आणि त्याच्यामध्ये एक पिवळा मणी ओवायचा.
आणि आता हा जो आपण मोठा मणी घेतला आहे चार नंबर साईजचा तो ओवायचा आणि त्याच्या दोन्ही साईडला झिरो नंबर साईजचे गोल्डन मणी ओवायचे. या पद्धतीने असं ओवून घ्यायचं आणि परत आता दोन काळे मणी ओवायचे, त्याच्यामध्ये एक पिवळा मणी ओवायचा. एकदम सोपे पद्धतीचे आणि लेटेस्ट डिझाईनचे डिझाईन आहे, लेटेस्ट म्हणजे, आणि एकदम कमी वेळेत ओवून होते. आता हे दोन्ही पदर आपण सेपरेट करून घ्यायचे आणि दोन्ही पदरमध्ये आठ आठ पिवळे मणी टाकून घ्यायचे. ह्या पदरमध्ये आठ पिवळे मणी आणि सेम दुसऱ्या पदरमध्ये पण आठ पिवळे मणी ओवून घ्यायचे. आणि आता परत दोन्ही पदर एकत्र करून परत त्याला पुढच्या बाजूला आपण सुई लावून घेऊ. तर असं होऊन झाल्यानंतर दोन काळे मणी, काळे पिवळे मणी असं ओवून घ्यायचं. एक झिरो नंबर साईजचा गोल्डन मणी, त्याच्यानंतर चार नंबर साईजचा गोल्डन मणी आणि परत एक झिरो नंबर साईजचा गोल्डन मणी आणि दोन काळे पिवळे मणी असं ओवून घ्यायचं. असं ओवून झाल्यानंतर ना परत दोन काळे पिवळे मणी आणि आता पुढच्या बाजूला आपण फक्त पिवळे मणी ओवून घ्यायचे. तर मग मी इथे बारा पिवळे मणी ओवले. जर तुम्हाला साईज मोठी हवी असेल ह्याची तर तुम्ही माग मागच्या साईडला काळे पिवळे मणी वाढवू शकता किंवा छोटे करायचे असेल तर मणी पण आपण कमी जास्त तुम्ही टाकू शकता. तर आपले झाली एक प एक बाजू होऊन. आता आपण याला वाट्या लावून घेऊया. तर ह्या वाट्या नकली आहेत त्याच्यामुळे मी तार काढून घेते वाट्यांची. आता पहिले काळा मणी ओवून घ्यायचा, त्याच्यानंतरून हा गोल्डन मणी एक वाटी, परत एक गोल्डन मणी टाकायचा आणि दोन्ही वाट्यांच्या मध्ये एक काळा मणी टाकायचा, कारण की या वाट्या जवळजवळ नाही दिसणार. परत एक गोल्डन मणी, परत एक वाटी, एक गोल्डन मणी आणि परत एक काळा मणी असं ओवून घ्यायचं. हे बघा असं ह्याच्या ओवून झाल्यानंतरून आता सेम आपण दुसरी बाजू पण ओवून घेऊया. तर आपली दुसरी बाजू ओवून झाली सेम तशीच.
आणि आता या बाजूला पण आपण स्क्रू ओवूया. आणि स्क्रू ओवल्यानंतर एक बारीक मणी ओवायचा. सिंगल पदर ओवत असताल तर एक बारीक मणी ओवायचा स्क्रू ओवल्यानंतर. आणि असं चार ते पाच गाठी असं मार मारून घ्यायच्या एकावर एक, एकदम एकावर एक अशा गाठी बांधून घ्यायच्या आणि उरलेला धागा कट करून घ्यायचा. आता आपण दुसऱ्या बाजूला पण पॅक करून घेऊया. आणि आता इकडून पॅक करतानाच अर्धा इंच धागा सोडूनच पॅक करायचं, कारण की हा नायलॉनचा धागा असतो तो पाण्यामध्ये फुगतो, मग नंतरून ते जास्त टाईट दिसतं, त्याच्यामुळे असं थोडा धागा सोडूनच पॅक करायचा. आणि इकडून पण धागा कट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपलं फॅन्सी डिझाईनचं नवीन लेटेस्ट डिझाईनचं मंगळसूत्र तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.